धारणी मेळघाटमधील आदिवासी शिक्षणाच्या प्रवाहात यावे यासाठी शिक्षक शिक्षिकांची नियुक्ती करण्यात आली आहे. हे शिक्षक आपल्या नियोजित ठिकाणी राहत नाहीत, amravatiहून अपडाऊन करतात. कुपोषणाची समस्या दूर करण्यासाठी विद्यार्थ्यांना सकस आहार देण्यात येतो. केळी अंडीचं वाटप करण्यात येतं. सध्या विद्यार्थ्यांचा हा सकस आहारही बंद आहे. सकस आहारापासून विद्यार्थ्यांना वंचित ठेवलं जात आहे. 90% वाटप बंद आहे. एवढंच नव्हे तर काही जिल्हा परिषद शाळेतील संपूर्ण शिष्यवृत्ती योजना कागदावरच आहे. विद्यार्थ्यांना लाभच नाही असा अनागोंदी कारभार सुरू असल्याचं तेथे दिसून येत आहे.
शिक्षण क्षेत्रात अनागोंदी कारभार सुरू असल्याचं दिसून येत आहे. शिक्षक आपल्या मुख्यालयी न राहता amravatiहून अपडाऊन करतात. शाळेतून विद्यार्थ्यांना देण्यात येणारा सकस आहाराचं 90% वाटप बंद आहे. धारणी मेळघाटातील आदिवासी शिक्षणाच्या प्रवाहात यावेत यासाठी शासन लाखो करोडो रुपये खर्च करत कुपोषण दूर करण्यासाठी हा सकस आहार आहे, मात्र तोही दिला जात नाही. एवढेच नव्हे तर काही जिल्हा परिषद शाळेतील संपूर्ण शिष्यवृत्ती योजना कागदावरच आहे. विद्यार्थ्यांना लाभच नाही असा अनागोंदी कारभार सुरू असल्याचं दिसून येत आहे. विशेष म्हणजे धारणी पंचायत समिती शिक्षण विभागामध्ये सध्या शिक्षकांची गर्दी दिवसा कमी तर रात्री उशिरापर्यंत जास्त प्रमाणात दिसून येत आहे. याची चर्चा चांगलीच जोर पकडते आहे. रात्री उशिरापर्यंत पंचायत समिती धारणी येथे शिक्षण विभागामध्ये कोणते काम केले जाते याबाबत सर्वांच्याच भुवया उंचावल्यात आहे.